नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पैठणी साडीवरच्या ब्लाऊजची डिझाईन दाखवणार आहे. तर मी ब्लाऊजचा काठ साईडला काढलेला आहे. तर बघा, ब्लाऊजची माप, ब्लाऊजची तयार उंची 13 आहे, त्यात 1 इंच मिळून 14 घ्यायचा आहे. छातीची पूर्ण घडी 9.5 इंच आहे, शोल्डर आहे 5.5 इंच आणि गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच. आता मागचा गळा बघा, 8.5 इंच मागच्या गळ्याची उंची आहे, तर रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच. त्यामधून आता पंचकोनी गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी आज तुम्हाला पंचकोनी गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर पैठणी साडीवरच्या ब्लाऊजवर पंचकोनी गळ्याची डिझाईन कशा पद्धतीने करायचं आहे ते दाखवणार आहे. तर हा कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे आणि त्यावर हे कट केलेलं अस्तर ठेवायचं आहे आणि जशास तसं गळा आखून घ्यायचा आहे. बघा, पेननी जसा गळा कट केलेला आहे तसाच गळा आखून घ्यायचा आहे. कॅनव्हास पेपरवर गळा आखून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे बघा, बाहेरच्या साईडने आणि एक सव्वा सव्वा इंच अंतर घेऊन खालच्या साईडने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, छान असा गळ्याला आकार देऊन बाहेरच्या साईडने डिझाईन तयार करायची आहे. मधल्या बाजूला पंचकोनी गळा येणार आहे बघा. तर पेपर कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि बाहेरच्या साईडने हे आता जशी डिझाईन तयार केलेली आहे सेम त्याच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे बघा. तर अशा पद्धतीने पेपर कट करून झाल्याच्या नंतर असा गळा येणार आहे. इथं काय करायचं आहे, आता मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे. बघा, व्यवस्थित गळा कट करून झालेला आहे. आता खालची जी बाजू आहे वरच्या साईडची ती उलटी आहे, तर त्यावर मी अस्तर ठेवलेला आहे. आता गळ्याच्या कडेने अस्तर शिवून घ्यायचं आहे. बघा, जशास तसं अस्तर शिवून घ्यायचं आहे. गळ्याच्या कडेने झाल्यानंतर साईडने हे अस्तर जोडून घ्यायचं आहे. गळ्याला मी कॅनव्हास पेपर लावून शिवून घेणार आहे आणि पाठीत पट्टी लावून शिवून घेणार आहे नंतर. तर अशा पद्धतीने गळा शिवून झालेला आहे. उरलेला कपडा मधला कट करून घ्यायचा आहे बरोबर. मैत्रिणींनो, गळा शिवून झालेला आहे. तर इथं काय करायचं आहे, साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. हाताने कपडा प्रेस करायचा आहे आणि अस्तर बरोबर शिवून घ्यायचं आहे. बघा, खालच्या साईडनेही शिवून घ्यायचं आहे. नंतर मी खाली पाठीत पट्टी लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीनेही अस्तर जोडून झालेला आहे आणि गळा शिवूनही झालेला आहे. तर आता इथं काय करायचं आहे बघा, हा साडीतला कपडा आहे, तर त्याचा काठ मी साईडला काढून ठेवणार आहे.
आता ही डिझाईन इथं ठेवून बघायची आहे पेपर आणि त्या उंचीचा कपडा कट करून घ्यायचा आहे. दोन्ही कपडे एकमेकावर ठेवून शिवून घ्यायचे आहेत. बघा, साडीतला कपडा असा जोडून घ्यायचा आहे. असा शिवून घेतल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे, याच्यावर आता डिझाईन तयार करायची आहे आपल्याला कॅनव्हास पेपर ठेवून. तर कॅनव्हास पेपर असा ठेवायचा आहे, जिथं जोड आलेली आहे त्या ठिकाणी कॅनव्हास पेपरचा सेंटर आला पाहिजे आणि खालच्या साईडला एक टाचणी लावून घ्यायची आहे आणि गळा शिवून घ्यायचा आहे. बघा, व्यवस्थित गळा शिवून घ्यायचा आहे. तर पंचकोनी गळ्यावर किती छान डिझाईन होणार आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही डिझाईन नक्की आवडेल. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, साडीतल्या कपड्यावर ठेवून बघा कॅनव्हास पेपरवर डिझाईन करून अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. आता मधल्या साईडने शिवून झाल्याच्या नंतर बाहेरच्या साईडने जशास तसं शिवून घ्यायचं आहे पेपरवरच. तर किती छान डिझाईन तयार दिसत आहे बघा. तर व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे बाहेरच्या साईडनेही. शिवून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, आता उरलेला कपडा मधला बरोबर कट करून टाकायचा आहे गळ्याच्या कडेने आणि साईडचा कपडा थोडासा अंतर सोडून कट करायचा आहे, म्हणजे बाहेरून अनेक वेळेस शिवून घ्यायचा आहे. बाहेरच्या साईडने मी कडेने जागी जागी कट दिलेले आहेत, म्हणजे गळा साईड बाहेरच्या साईडचा शिवते वेळेस उलटा होणार नाही आणि व्यवस्थित ही शिवता येईल. तर यासाठी मी साईडने कट दिले होते. तर अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. बाहेरच्या साईडने शिवून झाल्याच्या नंतर आता काय करायचं आहे बघा, गळा शिवून झालेला आहे कॅनव्हास पेपरवर. तर आता ब्लाऊजच्या कपड्यावर बघा उलट्या साईडने ठेवायचं आहे आणि जशास तसं गळा शिवून घ्यायचा आहे, व्यवस्थित ठेवायचा आहे. बघायचं आहे खालचा कोन बरोबर आलेला आहे का आणि साईडचेही कोन बरोबर आहेत का. जिथं बरोबर येईल तिथं पण ठेवून शिवून घ्यायचं आहे. थोडासा जर कपडा उरत असेल तर काय हरकत नाही, तरीही गळा व्यवस्थित बघायचा आहे आणि शिवून घ्यायचा आहे. बघा, तर इथं मी जशास तसं शिवून घेतलेलं आहे. जिथं कोन आहे तिथं सुई खाली ठेवायची आहे, कपडा वळवून मग आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर गळ्याच्या कडेने कट देऊन झाल्याच्या नंतर जिथं जिथं कोन आहे त्या ठिकाणी कट द्यायचे आहेत, म्हणजे तुमचा गळा व्यवस्थित पलटी होईल. तर आता गळा पलटी करून घ्यायचा आहे. बघा, असा गळा पलटी करून झाल्याच्या नंतर गळ्याच्या कडेने एक टीप मारून घ्यायची आहे. टीप मारते वेळेस ही सावकाश मारायची आहे गळ्याच्या कडेने. बघा, खालचा कपडा वर येईल हे बघायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तुम्ही जर जशा तसं शिवून घेतला तर खालचा कपडा वर येण्याची शक्यता असते, म्हणून गळाही व्यवस्थित शिवायचा आहे. कुठलाही गळा शिवते वेळेस तुम्हाला खूप काळजी घ्यायची आहे.
तर आता बाहेरच्या साईडनेही शिवून घ्यायचं आहे. जशी डिझाईन केलेली आहे सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. पूर्ण गळा असा शिवून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे बघा, व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी पैठणी साडीवरच्या ब्लाऊजची डिझाईन अशी केलेली आहे बघा. मागच्या गळ्याची डिझाईन मी अशा पद्धतीने तयार करणार आहे. तर आता पाठीतले टक्स मारून घ्यायचे आहेत दोन्ही साईडचे. तुमच्या गळ्याची उंची बघून तुम्हाला टक्स मारून घ्यायचे आहे 3, 3.5, 4 इंचापर्यंत. तर दोन्हीही टक्स मारून झालेले आहेत. आता इथं पाठीतली पट्टी लावून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला ही डिझाईन नक्की जमेल आणि तुम्ही ही अशी डिझाईन शिवू शकता. तर आता इथं पट्टी आतल्या बाजूला मुडपून शिवून घ्यायचं आहे. तर 5 नंबरची टीप टाकला तर तिथं हात शिलाई करता येते. बघा, अशा पद्धतीने पाठीतली पट्टी लावून झालेली आहे. तर आता इथं काय करायचं आहे, गळ्याच्या कडेने लेस लावून घ्यायचं आहे. गळ्याच्या कडेने मी नाजूक गोल्डन कलरची लेस लावत आहे बघा. तुमच्याकडे जर ब्लाऊजच्या कपड्यासारखी लेस असेल तर तुम्ही तीही लावू शकता. गळ्याला फिनिशिंग खूप छान येईल. तर मी इथं गोल्डन कलरची लेस लावत आहे. जिथं कोण आलेला आहे तिथं मी थोडीशी लेस मुडपून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. बघा, लेस लावून झालेली आहे गळ्याच्या कडेने. आता बाहेरच्या डिझाईनला लेस लावून घ्यायची आहे बघा. तर मी बाहेरून थोडीशी पसरट लेस लावत आहे आणि लेसला त्रिकोणी पानं आहेत. मी अशी लेस लावणार आहे इथं बघा. तर जिथं जिथं डिझाईन केलेली आहे तिथं तिथं थोडीशी लेस मुडपून घ्यायची आहे, म्हणजे तुमच्या डिझाईनला आकार हा व्यवस्थित येईल. तुम्ही जर उगू सरळमध्ये लेस लावत गेलात तर डिझाईनला आकार येणार नाही. मैत्रिणींनो, मी बार बार सांगत असते की जिथं डिझाईन केलेले आहे तिथं लेस थोडीशी मुडपत जावा म्हणून प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते. आणि मी जसं शिवते तसंच तुम्हाला सांगत असते. मी शिवते एक आणि दाखवते एक असं काहीही नाही बघा. तुमच्या समोरच मी डिझाईन तयार करून दाखवत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघून झालाच असेल. ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन व्हिडिओ बघत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर लेसवर मी डबल शिलाई मारून घेत आहे, कारण की लेस ही खालच्या साईडने आदर होत असते म्हणून त्या लेसला डबल शिलाई मारायची आहे. असं तुम्हाला बारीक सारीक गोष्टी कोणीही सांगत नाही. डिझाईन शिवून तयार झालेली आहे. तर पैठणी साडीवरची डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं एक पॅच लावून घ्यायचा आहे. डिझाईन आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.